जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. ताई दादांनो मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. आपण आता आलेलो आहे सकाळ सकाळी बाहेर. तर बाहेरचं आपलं निसर्ग सौंदर्य कसे आहे, कसे दिसते आपल्याला, आपले मन कसे मोहून टाकते, याचा एक सुंदर असा नजारा आपण आता आपल्या चॅनलवरती कैद करणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता पाहत आहात समोरचं हे दृश्य कसे दिसते. छान असं सुंदरमय वातावरण आहे इथे. ताई दादांनो, पहा कसे रम्य असे ठिकाण आहे हे. मस्त मस्त छान एकदम मस्त गार वारे सुटलेले आहे. पावसाचे वातावरण आहे. सुंदर असे नारळाची झाडे आहेत. तुम्हाला दिसत आहे. मस्त मस्त एकदम स्वच्छ सुंदर असे आणि निसर्गरम्य वातावरण दिसत आहे. तरी आपण हा व्हिडिओ जरूर पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला तो व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर जरूर सांगा ताई दादा मित्रांनो. पहा कसा रम्य परिसर आहे. चहूबाजूने असा वेढलेला आहे. चहूबाजूने असा वेढलेला परिसर आहे. पूर्ण असा गार मस्त मस्त एकदम असा रम्य परिसर, अगदी मनाला मोहून टाकणारा असा रम्य परिसर आहे. दादांनो मित्रांनो, बघा कसा वाटतो एकदम मस्त मस्त छान सुंदर असा परिसर आहे. चला ताई दादांनो मित्रांनो, सर्वांनी आपल्या चॅनलवरती भेट देऊन व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये जरूर सांगा ताई दादांनो मित्रांनो.